नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल ऑनलाईन शॉपिंगचं जग आहे. आपल्यापैकी बरेच जण Online shopping करतात. आपल्याला ज्या लागणाऱ्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या आपण नेहमी ऑनलाईन ऑर्डर करत असतो. आज शिल्पानी आणि मुलांनी अमेझॉनवरनं काही वस्तू ऑर्डर केलेल्या आहेत. चला तर मग आपण पाहूया आज काय काय वस्तू आपल्या घरी येणार आहेत ते. आजकाल धावपळीच्या जगामध्ये आपल्यापैकी बरेच जण Online shopping करतात. आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपण अगदी सहजपणे ऑर्डर करू शकतो. त्यानंतर दुपारी 3 वाजता मुलांना शाळेमधनं आणण्यासाठी मी निघालो. सकाळी वातावरण क्लिअर होतं, परंतु दुपारच्या वेळेस मात्र बर्फ पडायला चालू झाला. मुलांना शाळेमधनं घेतल्याच्या नंतर आम्ही स्विमिंगसाठी गेलोत, कारण सध्या रियांशचे स्विमिंगचे क्लासेस चालू आहेत. स्नो स्टॉर्म येईल असं सांगण्यात आलेलं आहे, त्यामुळे इथून पुढे 24 तास जास्तीत जास्त बर्फ पडण्याची शक्यता आहे. स्विमिंग संपल्याच्या नंतर आम्ही घरी वापस निघालोत. त्यावेळेस मात्र बर्फ पडायचा थोडा कमी झाला होता. आज संपूर्ण दिवस आकाशामध्ये थोड्या थोड्या वेळाला बर्फ आणि ऊन यांचा खेळ चालू होता. ज्याप्रमाणे भारतामध्ये आपल्याला एखाद्या वेळेस ऊन आणि पाऊस एकत्र पाहायला मिळतो, त्याप्रमाणे आज कॅनडामध्ये थोड्या थोड्या वेळाला बर्फ आणि ऊन पडत होतं.
अचानकच यायला अचानकच.
अशा वातावरणामध्ये कार मात्र खूप काळजीपूर्वक चालवावी लागते, कारण रोडवरती बर्फ पडलेला असल्यामुळे कार घसरण्याची शक्यता असते. घरी वापस आल्याच्या नंतर जवळपास सायंकाळी 6 वाजता अमेझॉनची ट्रक आपल्या कॉलनीमध्ये दिसली.
या.
I thought I'd take a picture. Yeah.
1.5 USB.
Okay, Riyansh तर ऑलरेडी रेडी झाला.
Ready झालंय.
ओके, ठेवा. बघा, ओपन करून सर्व असेल त्याच्यामध्येच. अमेझॉनचा बॉक्स ओपन करण्यासाठी मुलं मात्र खूप एक्सायटेड होती.
आलं की वरीच रियांशची लाइटिंग ठेवली.
ओके, वाव,
प्लांटर नाही आलं.
प्लांटर नाही आलं.
हे बघा, हेडफोन,
हेडफोन्स, ओके, धनुषचा soccer ball,
Ball.
camera,
camera, CCTV camera, projector,
Projector. Drone.
drone, okay, आणि लाईट.
आणि लाईट. प्लांटर नाही आलं.
ओ, आणखीन एक बॉक्स आहे मग बाकी. प्लांटरचा एक बॉक्स आहे आणखीन त्याच्याकडे.
अजून येत असेल.
त्याला विचारायला पाहिजे ना. हे काय मस्त आले हो.
का राहिलं पाठीमागे?
हे बघा, प्रोजेक्टर, मिनी प्रोजेक्टर ऑर्डर केलेले.
हा, मिनी प्रोजेक्ट. याच्यावरती आपल्याला
हा
आता मूवीज पाहते.
मूवीज नाही आहे, येईल उद्या येईल किंवा काही पाठीमागे असेल एखादा बॉक्स.
गेला विचार केला का तुम्ही? हो.
दाखव कशी आहे light.
16 million colours.
16 million colours, wow. मग आता तुझी रूम एकदम ब्राईट होणार. ओके, दाखवा मला वन बाय वन काय काय आणलेलं आहे.
तो का हे माझा बॉल.
ओके, हे बघा, धनुषनी सॉकर बॉल ऑर्डर केला त्याच्यासाठी.
जास्त एक्साइटेड आहे प्रोजेक्टरसाठी.
हा, तर हे मिनी प्रोजेक्टर आहे. याच्यावरती आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मूवीज किंवा आणखीन आपल्या मोबाईलला कनेक्ट करून काही पण पाहू शकतो टीव्हीवर, म्हणजे आपण स्क्रीनची गरज नाही याला डायरेक्ट.
आणि याच्यामध्येच बिल्ट इन ॲप्स वगैरे आहेत. यूट्यूब आहे, ॲमेझॉनचं आहे ॲप.
बर बर
ते कॅमेरा आहे.
CCTV camera आहे हा, आपल्या घराला लावायचा आहे, त्याच्यासाठी आणलेला आहे हा. आणि हे सोलार सेन्सर लाईट आहेत, ओपन करून दाखवू. तर हे सूर्यप्रकाशावरती चालतात, त्याला आपल्याला चार्जिंग करायची गरज नाही. घराच्या समोर लावायचे आहेत हे, म्हणजे रात्रीच्या वेळेस जर कोणी आलं तर ते ऑटोमॅटिकली स्टार्ट होतात.
ह्या अशा लाईट्स आहेत हा.
हां,
आणि वरी सोलारचं दिलेलं आहे.
सोलारचं पॅनल दिले तिथे. Good, very good. या सोलार लाईट दिवसभर सूर्यप्रकाशावरती चार्ज होतात आणि त्यानंतर रात्रीच्या वेळेस जर आपल्या घराच्या आजूबाजूला कोणी आलं आणि आपल्याला प्रकाशाची गरज पडली तर त्या ऑटोमॅटिकली स्टार्ट होतात.
आता
रियांश, तू ओपन करून दाखव तुझं. एका साईडनं ओपन कर स्लोली. ओके ओके रियांश, ओपन कर.
Wow, very nice.
remote पण दिलाय.
Whoa.
Remote आणि तेवढे कलर आहेत का त्याच्यामध्ये? ओके, हे ठेवून द्या बॉक्समध्ये, पुन्हा वापस
ह्याच्यावर म्युझिक चालते.
उद्या लावूया. ओके, चला.
दिवसा लावून
आणि हा CCTV camera आहे, हा लावायचा आपल्या घराला समोरच्या साईडला एक सेफ्टी म्हणून.
Hold this for a second.
छान आहे.
झाला.
My headphones.
Okay, what is that? Headphones. Okay,
Okay, मी आता ओपन करतो.
तुझं प्लांट स्टँड आणखीन आलं नाही, फ्रायडेला येईल.
हा ना. आज 2 आयटम्स राहिले. मस्त मूवी पाहायची.
ओके, ओपन करा प्रोजेक्टरला.
हा हा, अरे इथूनच ओपन कर, आपण बघू. आजपासून लेकरांना रामायण ते दाखवायचे.
हां, त्याच्यावरती रामायण दाखवायचं मुद्दाम.
नाही, तिथून ना, तिथून
No cartoon, no games, nothing. Okay,
nothing आता.
only Ramayan.
Maybe.
<laughs> करा, ओपन करा.
थांब थांब, दमानी हा, असंच ठेवून द्यायचं यूज झाल्यावर. हा, किती छोट आहे.
वा, किती कॉम्पॅक्ट साईज आहे एकदम,
हा ना, हा ना.
Oh, wait. मला जेवढं वाटलं त्याच्यापेक्षा ते बिगर आहे.
मिनी साईज आहे. ट्रॅव्हलिंगला पण बरं आहे, आपण कुठेही नेऊ शकतो.
हो, थांब रे, हे बघा
स्टँड लावा त्याचं, खालचं काढा ते प्लास्टिकचं. हां, थोडंसं बेंड करा त्याला असं. हां, वाव, व्हेरी नाईस.
कसं यूज करता येईल त्याला. बिल्ट इन स्पीकर आहेत याच्या सोबत आलेलं आहे.
हां,
हे चार्जर आहे, USB cable दिली आहे आणि रिमोट दिला आहे
चार्जर आणि रिमोट एक असेल. येस
आणि हे गाईड दिलं आहे.
Yes, perfect.
Nice.
तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगिंगमध्ये आता नवीन एक मेंबर ॲड झालेला आहे, हा ड्रोन आहे. तर यानंतर आता बरेच व्हिडिओ तुम्हाला ड्रोननी शूट केलेले दिसतील. तर इन फ्युचर जर आम्ही कुठे एखाद्या चांगल्या स्पॉटला गेलो, निसर्गरम्य ठिकाणी, तर त्या ठिकाणी या ड्रोनचा आम्ही वापर करणार आहोत. तर एक नवीन फीचर म्हणजे आपल्या व्हिडिओजमध्ये दिसेल तुम्हाला. तर चला पाहूया आतमध्ये कसं आहे. तर हा ड्रोन असं ते त्यांनी दिलेला आहे ते पॅक करून. तर बरेच आपल्याला आता जे एरियल व्ह्यूज आहेत किंवा थोडंसं आकाशामध्ये उंच जाऊन आपल्याला जर रेकॉर्डिंग करायचे असेल तर त्याच्यासाठी हा ड्रोन मी ऑर्डर केलेला आहे. लाईट वेट आहे, छान आहे, कॉम्पॅक्ट आहे एकदम आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग पण याची चांगली आहे. याचे रिव्ह्यूज मी पाहिले होते, तर हा आवडला म्हणून ऑर्डर केला.
त्याच्यासोबत या बॅटरीज दिलेल्या आहेत त्यांनी एक्स्ट्रा, 2-3 बॅटरीज आहेत. आणि हे त्याचं रिमोट कंट्रोल आहे. या ठिकाणी आपला मोबाईल ठेवून त्याच्यामध्ये आपण जशी रेकॉर्डिंग करू ते आपल्याला क्लिअर दिसतं. त्यानंतर मी रियांशच्या रूममध्ये त्यांनी ऑर्डर केलेली लाईट लावून दिली. वाव, नाईस.
आणि ह्याच्यावर असं म्युझिक
हा कलर छान आहे रियांश, मला हा आवडला.
here and हे एक असते असं मूव्ह चेंज होते.
हे बघा, प्रोजेक्टर लावले धनुषने आताच. एकदम छोट्या साईजचं प्रोजेक्टर आहे.
स्किप करा.
हे बघा, एकदम छोटा आहे प्रोजेक्टर, जास्त मोठं पण नाही, परंतु त्याचा रिझल्ट बघा इकडे कसा दिसतोय. हे बघा,
एकदम थिएटर मध्ये मूवी बघितल्यासारखं वाटायला.
<laughs> मोठ्या थिएटरमध्ये <laughs> आपलाच पिक्चर लावला का?
हा ना, आणि ते पण आपल्यावर. आपलाच आहे.
<laughs> हा प्रोजेक्टर ऑर्डर करण्याचं मेन कारण असं होतं की मुलांना आपली संस्कृती समजली पाहिजे. त्यांचा जो मोबाईलवरचा किंवा कॉम्प्युटरवरचा जो टाईम आहे तो कमी करण्यासाठी आम्ही हा प्रोजेक्टर ऑर्डर केला. दररोज सायंकाळी अर्धा तास आम्ही त्यांना रामायणाचे वेगवेगळे पार्ट्स दाखवत असतो. आजकालच्या मुलांना आपल्या संस्कृतीविषयी जास्तीत जास्त माहिती देणं खूप गरजेचं झालेलं आहे, कारण मुलांना लहान वयामध्ये जर आपण या गोष्टींविषयी माहिती दिली नाही तर भविष्यामध्ये त्यांना बऱ्याच अडचणी येऊ शकतात. काही दिवसापूर्वी हिंदी सिनेमाचे सुपरस्टार धर्मेंद्रजी आपल्या सर्वांना सोडून गेले. त्यांची आठवण म्हणून आम्ही मुलांना शोले पिक्चर पण दाखवला.
डाळीची भजी केलीत मुलांना खायला.
Wow, very nice.
सारखे पॉपकॉर्न खाण्यापेक्षा म्हणलं चला काहीतरी वेगळं म्हणून मूवी पाहत पाहत मूवी लावलाय.
<laughs> हा शोले मूवी लावला मुलांनी धर्मेंद्रजींच्या आठवणीमध्ये.
हा ना. आठवणीमध्ये या धनुषनी पाहिलेलं आहे पण रियांशनं नाही पाहिलं, त्याच्यामुळे लावलं सगळ्यांसाठी.
हो.
हा प्रोजेक्टर अगदी सहजपणे आपण वेगवेगळ्या ठिकाणावरती नेऊ शकतो. बेडरूममध्ये असेल, लिव्हिंग रूममध्ये असेल, भिंतीवरती लावून आपण त्याला अगदी सहजपणे पाहू शकतो.
हे ब्ल्यू जे हा
नाही, blue cardinal. Blue baby fox.
हे पण बीसीलाच आहे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिल्पाने ऑर्डर केलेलं प्लांट स्टँड त्याची डिलिव्हरी झाली. ओके, आणा बॉईज, घेऊन या आतमध्ये.
खाली कोण?
हे बघा, हे प्लांट स्टँड आहे. धनुष आता ओपन करून दाखवतो तुम्हाला. धनुष, हे आता स्टँड सगळं असेंबल करायचं काम तुझ्याकडे.
हा
ओके,
हो,
ते मॅन्युअल पाहायचं आणि मॅन्युअलनुसार त्याला असेंबल करायचं. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स आहेत. त्या प्लांट्सला प्रॉपर अरेंजमेंट करण्यासाठी प्लांट स्टँडची गरज होती. त्यामुळे शिल्पाने हे प्लांट स्टँड ऑर्डर केलं.
बेस आहे
ते त्याच्यामध्ये.
असं. Two screws please.
Okay, good. 2 screws.
हा,
Okay. एखादा बॉक्स अनपॅकेजिंग करून त्यामधली वस्तू प्रॉपरली अरेंज करायची असेल तर त्यामध्ये धनुष खूप हुशार आहे. बऱ्याच वेळेस मला काही गोष्टी समजत नाहीत, परंतु धनुषला वस्तू कशा अरेंज करायच्या त्याचं मात्र खूप चांगलं नॉलेज आहे. बसा खाली. कोणते कोणते प्लांट ठेवणार मग याच्यावर?
आता हे एक कढीपत्त्याचा आहे, एक तुळस आहे, तर नंतर झडझड प्लांट आहे, चमेली आहे, मोरिंगा आहे, भरपूर आहे.
मोरिंगा आहे, बरेच आहेत.
मला याचा शेप खूप आवडला.
नंतर स्नेक प्लांट.
एक तर दिसायला ट्री सारखा आहे आणि ह्या वूडच्या खाली लाईट पण आहे दिलेले आहेत.
हो हो हो.
मी धरते, तू स्क्रू लाव. ओके,
धनुषचं तर झोपून काम चालू आहे.
म्हणूनच धनुषला एवढे पझल्स आवडतात, असं सगळं करायला आवडते.
ओके, स्ट्रेट करा त्याला आता. नाईस,
उलट झालं.
हे झालं आता प्लांट स्टँड. हा
हे झालं प्लांट स्टँड.
छान दिसायला. प्लांट्स ठेवा ना त्याच्यावरती आता.
My first plant.
<laughs> Funny boy.
नंतर असं इथं ठेव.
Dhanush, you did a good job.
Oh.
Well done. चला तर मित्रांनो, मग हा व्हिडिओ इथंच संपवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.